ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही. रस्त्याची अवस्थाही खूपच बिकट आहे. या आदिवासी वाडीतील महिलांना दोन ते तीन किलोमीटर अंतर पायपीट करून शितोळे वाडीतील दूषित तलावाचे पाणी किंवा जंगलात रात्रभर साठलेल्या पाण्यावर अवलंबून राहावे लागत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या आदिवासी वाडीवर राहणारी ऐंशी टक्के लोक ही मोलमजुरी करणारी असल्यामुळे महिलांचे अतोनात हाल होत आहेत. ग्रामीण पाणी पुरवठा व पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यातील चाळमाळा येथील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुमारे पंचेचाळीस लाख रुपयांचा ठेका देण्यात आला होता. सदरील काम हे बारा महिन्यामध्ये पूर्ण करायचे होते, परंतु जवळपास अठरा महिने उलटूनही कामात प्रगती झालेली नाही. त्याचप्रमाणे रस्त्याचीही अवस्था तीच आहे. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघून जवळपास नऊ महिने उलटून गेले तरी रस्त्याची अवस्था दयनीय आहे. या सर्व बाबींविरुद्ध ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि आदिवासी बांधवांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांबरोबर भोगावती तीरावर चर्चा करून उद्याच म्हणजे चौदा तारखेला पाणी सुरू होईल असे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे आज दुपारी चार वाजता तहसील कार्यालयात संयुक्त बैठक घेऊन सोळा मेला काम सुरू करू असे आश्वासन दिले. त्यावेळी मालवाडी आदिवासी बांधवांनी व ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर व नंदा म्हात्रे यांनी आपले जलसमाधी आंदोलन मागे घेतले.
मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, मग इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे प्र-, जे, अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की आठ आठ महिने त्यांनी हे, अ, वर्क ऑर्डर्स दिलेले आहेत ठेकेदारांना आणि आठ महिने म्हणजे सहा महिने काम करायची ता-, हे आहे, मुदत आहे, आठ महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ, अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन नऊशे शहाण्णव कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाहीये. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत.
तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने योग्य ते तोडगा काढला जाईल.
पाचपूर साहेब, उद्या तुम्ही पाणी देणार आहात, पण पाण्याचे सोर्स काय आहेत तुमच्याजवळ?
अ, आपण आ- मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज नव्वद पर्सेंट तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर ब- बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी अ, टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु बारा महिन्याची मुदत असताना त्याला अठरा महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागेचे अ, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण ने नेत आहे.
टाकी तर केव्हाच झाले असं चला.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.